राजकीय, सामाजिक, आध्यात्मिक, शैक्षणिक, शेतीविषयक बातम्यांसाठी Adarsh Bharat Majha सदैव न्याय हक्कासाठी आपल्या सोबत.
विविध घडामोडी पाहण्यासाठी Adarsh Bharat Majha news चॅनलला सबस्क्राईब करा व लाईक करा, शेअर करा. नमस्कार. शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेतृत्व गणेश कडू यांच्या घरी गणेशाचे आगमन झाले असून अनेक राजकीय, सामाजिक, विविध क्षेत्रातील मान्यवर येऊन दर्शनाचा लाभ घेत आहेत. राजकारण, समाजकारण करत व्यवसायाची जोड ठेवून कौटुंबिक प्रगती साधण्यावर गणेश कडू यांनी प्राधान्य दिले. सद्यस्थिती पाहता मुली व महिलांवर होणारे अत्याचार थांबवण्यासाठी गणेशाकडे साकडे घातल्याचे मत गणेश कडू यांनी व्यक्त केले. अण्णासाहेब आहेर, Adarsh Bharat Majha, Panvel.
सर्वप्रथम मी तुमच्या माध्यमातून या तमाम पनवेलच्या नागरिकांना गणपतीच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो. त्या शुभेच्छा देत असताना माझं गणपतीला एकच साकडं असेल की आत्ता आपण जर महाराष्ट्राची परिस्थिती बघितली तर अतिशय विदारक आहे. महाराष्ट्र सोडा, पण आपलं हे लोन महिलांवरती होणारे अत्याचार आपल्या पनवेलपर्यंत येऊन ठेपलं आहे. मी गणरायाचरणी प्रार्थना करेल की गणराया, ह्या अशा प्रकारच्या ज्या घटना घडतात, ह्या ज्या घटना दुर्बुद्धी ज्यांना सुचते त्यांना तू चांगली सुबुद्धी दे आणि अशा प्रकारच्या महिलांवरती, या मुलींवरती, लहान मुलींवरती होणारे जे अत्याचार आहेत ते तू थांबवावेत. अन्यथा मला वाटतं की या महाराष्ट्रामध्ये पुन्हा एकदा छत्रपती शिवाजी महाराजांना जन्म घ्यावा लागेल. कारण छत्रपती शिवाजी महाराजांच्या, माझ्या राजाच्या काळात ज्यावेळी अशा प्रकारे कोणी कृत्य करायचा त्यावेळी त्याचा चौरंग केला जायचा. चौरंग याचा अर्थ त्याचे दोन हात दोन पाय छाटले जायचे आणि मग त्याला मृत्यूदंड दिला जायचा. अगदी त्याच प्रकारची परिस्थिती आता अशा प्रकारचं सरकारने कायदा करून जे कोणी अशा प्रकारचे नराधम असतील त्यांना जागेवरती चौरंग करायला पाहिजे, अन्यथा त्यांना भर चौकात फाशी द्यायला पाहिजे. अशीच मी श्री गणेशाचरणी प्रार्थना करतो की ती सुबुद्धी देखील या सरकारला देवो. आणि हे जे गणराया तू आज भक्तिभावाने आमच्या या इथे घरात आलेला आहेस, सालाबादप्रमाणे यावर्षी देखील आम्ही तुझी मनोभावे पूजन करतो. अख्खे पनवेल वासीय देखील या तुझ्या भक्तीमध्ये आज तल्लीन होऊन गेलेले आहेत. पुन्हा एकदा सर्व गणरायाच्या भाविकांना या गणेशोत्सवाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा देतो.
कशा पद्धतीने हे घराचं सुंदरता आपण जपतो?
नक्कीच आपल्याला माहिती आहे की पनवेलवासियांना देखील माहिती आहे की आमचं जे काम आहे ते राजकारण सोडता समाजकारणात जास्त आहे आणि समाजकारण करताना निसर्गाचा जो समतोल आहे तो कसा राखावा याचं भान नक्कीच मी नगरसेवक या नात्याने, शेतकरी कामगार पक्षाच्या जिल्हा चिटणीस या नात्याने कायम बाळगलेल्या. मी आणि माझी मिसेस घरातील ओला कचरा, सुका कचरा वर्गीकरण करून घरातल्या ओल्या कचऱ्यापासून खत निर्मिती करतो. गेली 12-15 वर्ष हा उपक्रम आम्ही नित्यनियमाने करत असतो. त्यामुळे इको फ्रेंडली गणेशोत्सव साजरा करावा. आज तो जर आम्ही ॲज ए नगरसेवक म्हणून या इथे समाजाचं नेतृत्व करतोय, तर समाजाचं नेतृत्व करत असताना समाजाला जे काही आम्ही स्वतः कृती करू ते समाजाला ज्यावेळी दिसेल त्या नंतरच समाज त्याचं अनुकरण करेल असं मला वाटतं, मनोमन वाटतं. त्याच अनुषंगाने आम्ही जर इथे डेकोरेशन बघितलं तर वास्तविक जी फुलं आहेत, नॅचरल फुलं आहेत, या फुलांपासून हे डेकोरेशन आम्ही केलेलं आहे. त्याच्यामुळे ह्याचं जे विघटन आहे ते 100% होतं. कुठल्याही प्रकारचं थर्माकोल किंवा इतर प्लास्टिक न वापरता केवळ आणि केवळ जी निसर्गाने दिलेली, जी गणपतीरायाने दिलेली जी फुलं आहेत त्या फुलांपासून हे डेकोरेशन केलेलं आहे. आणि नक्कीच गणपतीचं जे स्थान आहे ते आपल्या प्रत्येकाच्या हृदयात अढळ आहे. त्याच्यामुळे फक्त एक दिवसाकरता किंवा दीड दिवसाकरता गणेशोत्सवात फक्त गणेशोत्सव साजरा न करता कायम गणपतीची मूर्ती ही आपल्याकडे कायम प्रत्येकाच्या घरात सोबत असते. महाराष्ट्राचं आराध्य दैवत म्हणून गणरायाची आराधना केली जाते. आणि आपल्याला माहिती आहे, कोणतंही काम करायचं असेल तर पहिल्या सर्वप्रथम श्री गणपतीला आणि गणरायालाच पूजलं जातं आणि मगच त्या कामाची सुरुवात होते.